उपसाच्या नाल्या आहे, पाग अशा लोकांची त्याची परिस्थिती आहे, पाहून घ्या लागेल.
हा, मच्छर डसते आणि येथून जोड अं, नदी नदी आहे. पूर आला मग नंतर ते जवळ गावाच्या जवळ येते पूर आणि आम्हाला जायची समस्या आहे नागरिका.
हम्म.
उद्या दवाखान्यात कोणता बिमार पडला तर त्याच्यात सुद्धा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
मग बसेसची व्यवस्था नाही, नाही टू व्हीलर नाही येत आणि रस्ते पॅक होतात.
तुमचे वावर वगैरे कुठे आहे इथं मग?
आमच्या नदीला लागूनच आहे ती.
नदी जवळच आहे ना.
नदीजवळ, नदीजवळच वावर आहे.
हो,
आणि पूर आला तर पूर्ण हे परिसर
पॅक
पूर्ण डॅम्प
जवळपास
होऊन जाते पूर्ण, डुबते पूर्ण.
दोन तीन डॅमचं पाणी
अच्छा, पूर्ण डुबून जाते.
हो.
साचलेलं आहे, ते सोडून देते, पुन्हा पूर पकडते.
अच्छा अच्छा अच्छा.
पाणी नसलाही वरचा तरी पुरा पुराची व्यवस्था
म्हणून त्याच्यासाठी बेसिक आमची नीड आहे की
फुलं नाही तर
लवकरच सोडून देते.
तुम्ही ते ग्रामपंचायतला वगैरे सांगितलं असेल ना, तो का म्हणे, ते का म्हणे?
नाही, नागरिक गट ग्रामपंचायत वाले काहीच लक्ष नाही देऊन राहिले साहेब इथं.
आधी काही लक्ष देत नाही.
लक्ष देत लक्ष देऊन नाही राहिले.
हे आखरी गाव आहे, आदिवासी समजते, चिल्लर समजते ते, आमच्यावर काहीच लक्ष नाही त्या इथं.
हा हा.
याच्यावर आता तुम्ही का करता, आता तुमच्या अं, याच्यात बजेटमध्ये बसन ते तुम्ही करू शकता
हम्म.
तुमच्या माध्यमातून आम्ही हा संदेश
माध्यमातून.
तुमच्या
आम्ही
पोहोचवण्याचं काम करत आहोत.
माध्यमातून
पोहोचवण्याचं काम केलं संदेश.
तुम्हाला काय वाटते, का झालं पाहिजे या गावामध्ये, कशा प्रकारची व्यवस्था झाली
रोड
आधी चांगलं झाले
पाहिजे?
झाले पाहिजे, मच्छी फुलं झाले पाहिजे.
पाहिजे.
हम्म.
हा,
फुलं झाले पाहिजे,
हा पूल नाही.
आणि ह्या पारडी जवळच दोन किलोमीटर आज कालची यात्रा झाली गोकर्ण, म्हणजे जा याचा प्रॉब्लेम होता, यातून बसेस वापस गेल्या अशा या हेटी रोड झाला असता
व्यवस्था झाली पाहिजे.
हम्म.
आतापर्यंत. पण ह्या नागरिक गट ग्रामपंचायतवाले काही निवेदन नाही देऊन राहिले, काही नाही, आले का स्वा करून राहिले.
अच्छा.
हा, आणि आपल्याच अं, कोणत्याही आमदार आला का आपल्याच अं, मते करून घेते का हा, आज
तिकडचं काम करून राहिले, इकडे काही लक्ष देऊन नाही राहिले. हा
आधी आम्ही आमदाराकडे जाऊन नाही का आम्ही आपण.
चाळीस लाखाचा पूल सँक्शन झाला साहेब तो पहिले.
हा.
हा हो, ते तर दोन दिवाळी बांधल्या आणि त्याच्यावर मास कॉन्क्रीट टाकून दिलं आणि
हा वाला हा हा.
आणि तो अजून पुन्हा तो
दुसरीकडून नाला आता जाऊन पाहता जाऊन पाहताना दुसरा नाला तर भट्टी पाहता तर डाव्या साईडला एवढा बोगदा पडला का पूर्ण माणूस गेला तर पता नाही लागत.
अच्छा. हम्म. अच्छा.
उद्या रात्री विकारी या लागते
कधी तो जाऊन हे
तोच पूल का आता आम्ही ज्या पुलामधून आलो,
आम्हाला.
जस्ट पहिला
हो,
हा,
पहिला
वाला तो पहिला
हा पहिला पूल
वाला पूल. हा.
तिकडून इकडून येत आहे.
अच्छा.
तिकडून येताना उजव्या हातावर, इकडून जाताना डाव्या हातावर.
तो आताच बनला आहे का?
हा,
आता जस्ट म्हणजे त्याच्यावर फक्त काही कॉन्क्रीटचा असा
हा हा.
काँक्रीटच टाकला
इथे मोकळंच आहे ना.
टाकलाय, बाकी काहीच नाही केलं,
बाकी काहीच नाही केलं.
आणि इकडे
बाकी काहीच नाही केलं.
नाही नाही, काहीच नाही काम.
कंप्लीट झाला म्हणून अ, आमदार खासदार काय करणार त्या गोष्टी?
हम्म, हम्म, हम्म.
गट ग्रामपंचायतच्या लेवलवर काम आहे ते.
तर अशा प्रकारचं आपल्याला त्या पुलामध्ये भ्रष्टाचार दिसते. म्हणजे लोक जे गावचे लोक जे रस्त्यातून जाऊन राहिले आहेत, तो पूल कधी कसन ना का कसन याची गॅरंटी नाही आहे. अशा प्रकारची या गावामध्ये व्यवस्था आहे. तर अं, माननीय आमदार साहेब करणभाऊ देवतळे आणि खासदार साहेब प्रतिभा धानोरकर आणि आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी याची या गावाची अं, देखरेख करून या गावाचे जे प्रॉब्लेम आहे ते लवकरात लवकर सॉल्व्ह केले पाहिजे असं मला वाटते. आणि कसं आहे, या गावाकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही शहराकडे क- जास्त लक्ष देता आणि गावाकडे कमी लक्ष देता. तर तुम्ही गावाकडे म्हणजे या गावाची लोकसंख्या किती आहे?
तीनशे पाचशे
पाचशे लोक समजा ना, आता पाचशे लोक समजा.
हा?
पाचशे.
वोट घेत असताना तुम्ही गावामध्ये गावागावामध्ये फिरता आणि जेव्हा एखादा प्रॉब्लेम असताना गावामध्ये फिरत नाही, याची शोकांतिका आपण केली पाहिजे असं मला वाटते. तर माझी विनंती आहे करणभाऊ देवतळे यांना, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक गाव आहे हिवरी गाव, हिवरा गाव,
युवराज.
नागरी.
हिवरा गाव ना- नागरीपासून अडीच किलोमीटर आहे. तर या गावामध्ये येऊन या गावाचे प्रॉब्लेम काय काय आहे ते सॉल्व्ह केले पाहिजे. आणि इथे पाण्याचं फिल्टर सुद्धा नाही आहे, तर प्रत्येक गावामध्ये फिल्टरची व्यवस्था असली पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद. अजून काही?